नुकतंच उस्ताद झाकीर हुसेनचं निधन झाल्याची बातमी आली आणि अमरावतीकरांना त्यांना आम्ही अमरावतीकरांतर्फे श्रद्धांजली अर्पण करतो. आणि अमरावती संगीत कलोपासक सभेची जे काही कार्यक्रम असत त्यामध्ये बऱ्याच वेळेला झाकीर हुसेननी सहभाग दिलेला आहे. सुरुवातीला मला वाटतं 1975 साली झाकीर हुसेन आणि बिरजू महाराज यांची एक वनिता समाजच्या स्टेजवर एक मैफिल झाली. त्याच वेळेला त्या सभेमध्ये राजम पण आल्या होत्या मॅडम. त्यांनी वृंदावनी सारंग वाजवला होता दुपारी. त्याच्यानंतर 1981 साली खूप मोठी कॉन्फरन्स आम्ही ऑर्गनाईज केली होती हनुमान व्यायामशाळेच्या पटांगणात, तिथे
जिम्नॅशियम हॉल.
पटांगणात केली होती. तिथे मोठा स्टेजही उभारलं होतं. काही मैफिली त्या ह्याच्यामध्ये ओपनमध्ये झाल्या, परंतु त्या आदल्या रात्री तिथे पाऊस पडला म्हणून दुसऱ्या दिवशीची जी मैफिल होती पंडित भीमसेन जोशी आणि झाकीर हुसेनची, ती आम्हाला जिम्नॅशियममध्ये घ्यावी लागली पाऊस असल्यामुळे. आणि ह्यावेळेला ही अमरावतीकरांसाठी एक पर्वणी होती की यापूर्वी कधीही भीमसेनबरोबर झाकीर हुसेनचे कार्यक्रम झाले नव्हते. झाकीर हुसेन आणि भीमसेन जोशी यांची ती अविस्मरणीय मैफल आम्हाला अजूनही आठवते. त्यामध्ये झाकीर हुसेननी जी चीज आपल्या भीमसेन जोशींनी जी चीज निवडली होती ती चंगे नैनवा म्हणून होती. ती खरं म्हणजे किराणा घराण्याची चीज नव्हती तोडीमधली, परंतु झाकीर हुसेननी त्यांना विचारलं की तुम्ही ही चीज का निवडली, तर ते म्हणे की ही चीज मला तुझे वडील अल्ला रख्खा खासाहेब यांनी लाहोरच्या एका कॉन्फरन्समध्ये दिली होती आणि त्यामुळे मी तू माझ्याबरोबर वाजवणार आहेस म्हणून मी ती निवडली. आणि त्या दिवशी त्याला त्याची पाठ दुखत होती सकाळी, त्याच्यामुळे त्याला रेड लाईटची वगैरे ट्रीटमेंट डॉक्टर संघईंनी वगैरे दिली होती असं मला आठवत आहे. आणि 9चा कार्यक्रम 11 वाजता सुरू झाला आणि जवळजवळ खूप वेळ दुपारपर्यंत तो चालला. ही अमरावती संगीत कलोपासक सभेतर्फे झालेली जी कॉन्फरन्स होती 1981ची, ती खूप मोठी होती आणि अविस्मरणीय झाली.
आणखी काय?
ते संगीत कलोपासक सभेचे मेंबर कसे झाले होते?
ते संगीत कलोपासकचे मेंबर बरेच आधी झाले होते. त्यांनी रेग्युलर आमची जी फी होती ती घ्यायला घेऊन देऊन आमची त्यांनी हे केली होती, मेंबरशिप घेतली होती. आणि आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे की झाकीर हुसेन हे अमरावती संगीत कलोपासक सभेचे सभासद झाले होते.